पंढरीची वाट अंती कशान लाले वलाल, साधू की बाई वाटणी गेल काल गेल काल. वाटणी गेल काल, साधू वाटणी गेल काल. साधू की बाई वाटणी गेल काल गेल काल. पंढरीची वाट अंती कशान वली वजाली, विठ्ठलाची नजनावनाली. हे सखी बाई वाळया वित गेली वित गेली. वाळया वित गेली केस वाळया वितव गेली. हे सखी बाई वाळया वित गेली वित गेली. रुक्मिण बोलतिया देवा जनीच काही वनात, असवन वाश पाखरू सुख की बाई वस्तीला आलं होत आलं होत. सुख वस्तीला आलं होत, सुख वस्तीला आलं ग होत. सुख की बाई वस्तीला आलं होत आलं होत. रुक्मिण जेऊ वाड मिरशा दुधात तीव केळ, विठ्ठलाला याव वडल. जना की बाई बाईच ताक शिळ ताक शिळ. बाईच ताक शिळ जनाबाईच ताक वशीळ. जना की बाई बाईच ताक शिळ ताक शिळ. रुक्मिणीच्या घागरीवर आई सोन्याचा बाई व पेला, जनाबाईच्या झोपवडीत देवकी बाई मोग्यान पाणी पेला पाणी पेला. विठ्ठल बोला त्यात माझ्या जाणीला नाही कुणी. सोड की बाई गुचुडा घालईनी घालईनी. वीट रुक्मिण नाऊ घाली पाणी जळत पोळवईत, देवांतरी कळवईत. येतो की बाई धावत पळईत पळईत, येतो धावत पळईत. तवा रुक्मिण बाई व बोल, पाणी की बाई नाही वैसनाला इसनाला. पाणी नाही वैसनाला, तुटी लावी तो पाशवनाला. तुटी की बाई लावी तो पाषाणाला पाषाणाला. विठ्ठल बोला त्यात माझी जाणी घसा सर्वाशी. उभी की बाई शेणाच्या ढिगा पाशी ढिगा पाशी. शेणाच्या ढिगा पाशी उभी शेणाच्या ढिगा पाशी. उभी की बाई शेणाच्या ढिगा पाशी ढिगा पाशी ढिगा पाशी. पंढरीला जाया नाही लागत सोबवईत, जाते की बाई कळसाला बघाईत बघाईत. नाही लागत सोबईत जाते कळसाला बघवईत. जाते की बाई कळसाला बघाईत बघाईत. पंढरीला जाया लोक गलीची गेली वसारी. माझी की बाई इथून आई, माझी की बाई इथून पोचवा वारी पोचवा वारी.
पंढरीला जाया लोक गलीची गेली व दंड. माझा की बाई काय काय
म्हणलंच की ग हे गाणं तू.
अगं, आता किती दिवस झाले येत नाही.
मला पाठ झालं.
पंढरीला जाया लोक गलीची गेली व दंड. माझा की बाई इथून दंडवत दंडवत. पंढरीची वाट आणि कशान लाले व लाल. साधू की पंढरीची वाट आणि कशान लाले व लाल. साधू की बाई वाटणी गेल काल गेल काल. वाटणी गेल काल साधू वाटणी गेल काल. साधू की बाई वाटणी गेल काल गेल काल. पंढरीची वाट आणि कशान वली झाली. विठ्ठलाची नजनावन आली. सखी बाई वाळया वित गेली वित गेली. वाळया वित गेली केस वाळया वितव गेली. सखी बाई वाळया वित गेली वित गेली.